देव बुरोम करूं. आयज आमी एका म्हत्वाच्या विशयार उलोवपाक एकता जाल्यात.
होय.
म्हणल्यार सॉफ्टवेअर वापरपणचे नेम आनी कायदे, खास करून Kittys Micro Solutions terms and conditions, T N C आणि Annual Maintenance Contract म्हणजे AMC.
बरोबर. आणि ही माहिती त्यांच्या वेबसाईटवर मिळता आहे ना, kitty S M S dot com T C.
होय, थंयसरल्यानूच घेतल्या. आणि ह्या उलोवपाचो हेतू असो की जे कोणी हे सॉफ्टवेअर वापरतात तांकां सपोर्ट, देखभाल हाचो स्पश्ट अर्थ कळचो.
आणि त्यांच्यो आणि कंपनीच्यो जबाबदारी कितें तेवूय, ऑफलायन आणि ऑनलायन दोन्ही खातीर.
एकदम. कितका तोर हे नेम वाचप गरजेचो आसा ते आमी पळोवया. एक बरा नात्या खातीर हे जण एकल्यान समजप जाय.
आणि तो ऑफलायन आणि ऑनलायन मधलो फरक तो खरेच जायत्यांक कळून आसतलो.
होय, तो समजून खूब म्हत्वाचो. चलात तर पयलीं ऑफलायन सॉफ्टवेअर कडून वचुया. नेमान विचार करूया.
ठीक आसा.
मुख्य गोष्ट म्हणजे एक एक स्पश्ट कबुलाती जाय दोगांयमध्ये. आमच्या उदाहरणांत कंपनी Kittys Micro Solutions हैदराबादची.
बरोबर. तर ऑफलाईन सॉफ्टवेअर विकते घेतले उपरांत कितें कंपनी कितें सपोर्ट दिता पळोवया.
होय.
नियमाप्रमाणे रिमोट इन्स्टॉलेशनाक मदत करतात, म्हणजे दुरावेल्यान सेटअप करपाक आधार.
ओके.
सॉफ्टवेअरात कांय चुकी असल्यार, बग्स म्हणटात ते, ते सारखे करतात आणि अडचण आयल्यार ट्रबल शूटिंग करतात.
आणि लहान बदल बिल फॉर्मॅटांत वो तसे?
हो, लहाने बदल ग्राहकाच्या गरजेप्रमाणे बिल वा रिपोर्ट फॉर्मॅटांत ते करूंक मदत करतात.
अ,
हा सगळो आधार पहिल्या वॉरंटी व एएमसी काळांत मिळता आणि फुडाराक रिन्यू केल्यार.
म्हणजे सॉफ्टवेअर सारखे चालता ह्याची खात्री करपाक.
एकदम स्टँडर्ड सपोर्ट आसा तो.
पण कांय सापडले ना, हो भाग चड म्हत्वाचो आहे ना, हांगाच गैरसमज जावंक शकतात.
होय होय. पहिले म्हणल्यार हार्डवेअर, कंप्युटर, प्रिंटर कितें बिगडल्यार त्याचो सपोर्ट ना.
ठीक.
दुसरा?
दुसरा, हिशोब कसो धरोचो त्याचो सल्लो. अकाउंटिंग कन्सल्टेशन दिनात. ताका वेगळे पैसे सीए कडल्यान घेवचा पडता चड करून.
आणि तिसरं?
हे म्हत्वाचे दिसता.
होय, ग्राहकाके चुकेक लागून कितें प्रॉब्लेम झाला झाल्यार, देखीक डेटा बॅकअप सारको दवरूंक ना.
ओहो, आणि डेटा गेलो?
हो, झाल्यार कंपनी त्याची जबाबदारी घेना. हे कसे म्हणल्यार तुम्ही गाडी घेता तेन्ना मॅन्युफॅक्चरर इंजिनेक वॉरंटी दिता.
बरोबर.
पण तुम्ही वचून कसल्याक मारल्यार नुकसान भरून दिना, तशेंच कितें तरी.
समजोले. आणि डाटा सुरक्षेविशीं तुम्ही उल्लेख केलो बॅकअपाचो.
होय, कंपनी स्पश्ट सांगता, डेटा सांबाळप ही पुरायन ग्राहकाची जबाबदारी. ते क्लाउड बॅकअपाक प्रोत्साहन देतात, वन ड्राईव्ह, गुगल ड्राईव्ह. पण तेम ग्राहकाच्या हातांत.
पण करोप वा ना करो?
आणि एक अनीक नेम, सॉफ्टवेअर जोक्षम असा तोक्षम दितात, ॲज is.
म्हणजे?
म्हणजे तंतून वड्डे बदल करपाची व एकदम नवे फीचर्स घालपाची, कस्टम डेव्हलपमेंट, ताची जबाबदारी कंपनीची ना. जोर वेगळा करार करूक ना झाल्यार जे आसा तेच वापरुपाचे.
ठीक आसा. आतां ऑफलायन एएमसीच्या खाशेलपणांचेर येवया. पहिलं वर्ष सोमिलीत आसता म्हणलो आमी.
होय, चड करून, पण त्याच्या उपरांत ते ऑप्शनल, ग्राहकाच्या खोशेचेर, कोरोप व ना कोरोप.
आणि सपोर्ट कसो मेळता जोर केलो जाल्यार?
सपोर्ट रिमोट, ऑनलायन व फोनार आणि फक्त सॉफ्टवेअर संबंधित प्रश्नांकूच. हार्डवेअर नोय, हेर काही नोय.
आणि पैसे?
एएमसी केल्यार पैसे वर्षाक एक पावट आदिमूच दिवपाचे आणि जोर पैसे दिले नात तो सपोर्ट बंद करपाचो अधिकार कंपनी दवरला.
लायसन्स विशीं कितें सांगला?
एक लायसन्स, एक कम्प्युटर आणि तो दुसऱ्याक दिवंक जायना, नॉन ट्रान्सफरेबल.
आणि इन्स्टॉलेशन?
ते रिमोट सपोर्ट आणि पयल्या वर्सान एएमसी सांगता ऑनलायन ट्रेनिंग आणि सादी बिल रिपोर्ट कस्टमायझेशन फुकट करूंक बी पळयतात. सुरवातीक मदत जाता.
पैसे दिवपाची पद्धती तर साध्यो, युपीआय, बँक ट्रान्सफर. पण एकदम महत्वाचे, पैसे परतून मिळचे नात, नॉन रिफंडेबल.
एकदम. हेम खूब म्हत्वाचे. देखून घेवचे पयलम डेमो सारको तपासूक, आपली कामां जातात काय नाही पळोवंक जाय. चडश्यो कंपनीज अशें करतात.
बरोबर. आणि डेटा बॅकअप, परत त्याचवर येतात ते.
होय, परत सांगतात, के एम एस व त्याचे कर्मचारी डेटा लुसकुनाक जबाबदार नात, चुकी लागून व भायल्या कारणांक लागून जाल्यार.
इतलेच न्हय?
कितम?
जोर लायसन्स हरवलो, लुसकोण जालो, चोरलो तरी परत घेवन पुरय पैसे दिवचे पडटात. म्हणजे लायसन्सूय सांबाळपाक जाय.
होय होय आणि शेवटाक सपोर्टांची व्याप्ती फकत software, hardware, printer, scanner, accounting solo कायम न्हय. आणि वाद झाल्यार हैदराबाद न्यायालय. बरोबर. हे जाले ऑफलायन विशीं. आता ऑनलायन सॉफ्टवेअराचे पळोवया, थोडे वेगळे आसतले, है ना?
होय, कारण ताची सेवा दिवपाची पद्धतच वेगळे. हेतू कितीम तर software twenty four into seven सारखं चालचे असो प्रयत्न.
त्याच खातीर त्यांच्या एएमसीक नावच वेगळे आसा, online software A M C, custom business software solutions खातीर वर्सुकी देखभाल करार.
तर हांतून कितें कितें मस्पावता, वेगळेपण कितें?
हांतून काही महत्वाच्यो सेवा सोमिलेत आसात जी ऑफलायनाक लागून नात. पयलें होस्टिंग आनी डीएनएस व्यवस्थापन, म्हणजे सॉफ्टवेअर इंटरनेटाचेर दवरपाची सुविधा आनी ताचे ॲड्रेस सांबाळूप.
आणि हे कदना मेरेन?
चड करून पयल्या वर्सा हे एएमसीन सोमिलेत आसता.
तांत्रिक मदत तर असायच. बग सारखे करप, क्लाउड होस्टिंगच्यार सॉफ्टवेअर सारखं चालता काय ना पळोवंक, डीएनएस रिन्यू करप आणि नियमित अपडेट्स देवप.
ते म्हणटात की ते विश्वासार्हता आणि कार्यक्षमतेच्या लक्ष दितात, झिरो डाऊनटाईम मॅनेजमेंट सारखो हेतू.
होय, म्हणूच सेवा चोडान चोड वेळ चालू धरोपाचो प्रयत्न हे ऑनलायन सेवे खातीर गरजेचो हें.
आणि कंपनी हाचे फायदे कसे सांगता? म्हणजे पहिले वर्सो एएमसी, होस्टिंग, DNS सम्मिलित, फुडाराक सवलतीच्या दरांत नवीकरण, खास टीम सपोर्टाक, सुरक्षित होस्टिंग, अपडेट्स असं.
होय, तेच बरोबर ते आपली विशेषज्ञताही सांगतात. हॉटेल, हॉस्पिटल, अकाउंटिंग असल्या वेगवेगळ्या क्षेत्रांतले कस्टम सॉफ्टवेअर बनवपांत ते विश्वास, पारदर्शकता, लांब काळाची नानटीम हांचेर भार दितोलेचे सांगतात.
बरोबर. पण खास कितेम Online AMC खाल सम्मिलित आसा आणि कितेम ना, हो फारक म्हत्वाचो. सम्मिलित कितेम?
सम्मिलित असा बग्स सारखे करप, गरजेचे तांत्रिक अपडेट्स, पहिल्या वर्षा डीएनएस होस्टिंगची देखभाल आणि सॉफ्टवेअराचं काम सुधरावपाक सल्लो. हे झाला बेसिक मेंटेनन्स.
आणि कितेम ना, हे लोकांना चोड जाणा जावपाचे असतात, चोड करून.
पहिली ठरवलेल्या डिझायनाभायर कसली नवी कस्टमायझेशन करप ना. एकदम नवे फीचर्स घालप तेवूय ना.
थर्ड पार्टी इंटिग्रेशन्स, दुसऱ्या सॉफ्टवेअर कडेन जोडपाचे.
तेवूय ना, जोर पहिलीच ठरवलेलं नासल्यार. आणि डिझायनात व्हडले बदल करप ना. ह्यो सगळ्यो गोजारी वेगळे पेड एनहॅन्समेंट्स, वेगळे पैसे देवन करपाच्यो.
म्हणजे एएमसी म्हणल्यार फक्त सॉफ्टवेअर सारखम चालू दवरता, ताका वाडवता वो बदलता असे न्ही.
एकदम बरोबर.
आणि होस्टिंग आणि डीएनएस पहिल्या वर्षा उपरांत कोण पोलायता?
पहिल्या वर्षा उपरांत ग्राहकानूच ताचे नवीकरणाचे पैसे दिवचे पडता, बाजाराचे दरान व होस्टिंग प्रोव्हायडराच्या इनव्हॉइस प्रमाणे. हांगा एक नेम आसा.
कितेम तो?
जोर होस्टिंग प्रोव्हायडराकूच लागून, म्हणजे जे कंपनी कडेन होस्टिंग घेतला तांकां लागून सेवा बंद पडली वो डाटा गेला तर के एम एस ताचेर जबाबदार रावचे ना.
ओहो, म्हणजे ग्राहक होस्टिंग प्रोव्हायडराचेर उय अवलंबन आसा.
होय, तांची सेवा कशी आसा ताचेर लक्ष दवरूंक जाय.
आणि कस्टमायझेशन?
नेम? तो परत सांगशी?
होय, नेम म्हणटात की सॉफ्टवेअर इन्स्टॉल झाल्या उपरांत एएमसी खालत कोचलोच रचनात्मक, स्ट्रक्चरल वो कार्यात्मक, फंक्शनल बदल करचो ना.
म्हणजे सॉफ्टवेअराची मूळ रूप व काम करपाची पद्धत बदलोची ना.
बरोबर.
कसली अन्य नवी सुविधा जाय झाल्यार?
ॲडिशनल फीचर, ती एक वेगळं काम, वेगळे पैसे.
आणि डाटा बॅकअप ऑनलाईन असल्यार तरी ग्राहकाचीच जबाबदारी, कंपनी कांयच करीना?
नाही, ऑफलाईन सारखेच डाटा बॅकअपची जबाबदारी ग्राहकाचीच. नियमान स्पष्ट सांगला, सर्व्हर फेल झालो, होस्टिंग बंद पडली व वापरप्याच्या चुके लागून डाटा गेलो, कंपनी जबाबदार नाय. देखून ऑनलाईन असले पासून आपलो डेटा सांभाळपाची व्यवस्था करची पडता.
आणि हे या टी अँड सी डाउनलोड करून मिळता म्हणून सांगलाय तुम्ही?
होय, पी डी एफ रूपान वेबसायटर आसा.
ठीक आसा. तर आता आमी ऑफलायन आणि ऑनलायन दोनूय नेम पळयलेले. हेंतून कितें सामान्य मुद्दे दिसतात, दोन्ही कडेन कितें सारखे आसा?
होय, काही गोष्टी दोन्हीकडे सारखेच लागू जातात आणि त्यो महत्वाच्या. पहिलम, नेम वाचोक. सॉफ्टवेअर घेवचा पहिले वो रिन्यू करच्या पहिले बारीकसाणेन.
एकदम. दुसरं?
दुसरम, डेटा बॅकअप. परत परत सांगलम, जबाबदारी पुरायेन ग्राहकाची. हे खूप खूप महत्वाचं आहे.
तिसरं, एएमसी कितें कोरता?
तिसरम, एएमसी मुख्य करून देखभाल आणि बग सारखे कोरपा खातीर, नवे फीचर्स वो हार्डवेअर खातीर न्ही.
चौथम, पयलम वर्ष चोद करून सम्मिलित असता, फुडलम पैसे दिवन आणि ऑफलायन ना तेम ऑप्शनल.
होय. पंचवम, डेटा लुस्करणा खातीर कंपनी आपली जबाबदारी सीमित दवरता. आणि सहावम, वाद झाल्यार हैदराबाद न्यायालय. हे मुद्दे म्हणल्यार नंतराची रूपरेखा दितात.
आणि वेगळेपण केम दिसून आले? मुख्य फरक?
मुखेल फरक ऑनलायन आणि ऑफलायन सेवेच्या स्वभावा लागून. ऑनलायन सेवेत पहिलं वर्ष होस्टिंग, डी एन एस व्यवस्थापन असता. ऑफलायनाक ते लागू जायना.
कारण ते ग्राहकाच्याच कम्प्युटरवर असता.
बरोबर. हाका लागून Online AMC रेन्यू करप चड गरजेचें दिसता, सेवा चालू धरूंक, होस्टिंग, डी एन एस.
जाल्यार ऑफलायन स्पश्टपणे ऑप्शनल म्हणून सांगलां, सपोर्ट नसताना चलता.
होय. आणीक एक फरक, ऑनलायन सेवा ट्वेंटी फोर बाय सेवन चोलपावर भार दिता, देखून होस्टिंग देखभाल अधिक म्हत्वाची. जाल्यार ऑफलायन सेवा खरेदी केल्ल्या प्रोडक्टाक आधार दिवपाचेर चड लक्ष दिता. अपेक्षा थोड्या वेगळ्या.
तर ह्या सगळ्याचा अर्थ कितें काडचो? कोणी सॉफ्टवेअर घेवंक सोडता जाल्यार तेणे कितें मनात धरूंक जाय?
मुखेल संदेश असो की नेमशेम बारीकसाणे watch. The devil is in the details असो म्हणटात ना. खास करून सपोर्टाची व्याप्ती, डेटा कोण सांभाळटलो आणि खुंच्यो सेवा फुकट आनी खुंच्यांक पैसे लागतले हे स्पश्ट जाय.
एकदम. करार करचे पयलीं तो समजोप जाय.
होय, हे नेमनंताची सिमदिसा ठरतात, अपेक्षा स्पश्ट करतात, वाद टाळूंक मदत जाता.
आणि डाटा बॅकअप परत एक पावट उगडास करूं, ती वापरप्याची आपली सुरक्षा कवच है ना, खास करून जेणा कंपनी जबाबदारी कमी करता तेणा.
एकदम. हाचेर हाचेर आनीक एक विचार करपा सारको मुद्दो उरता. आमी पळयला, सॉफ्टवेअर जोसेम आसा तोसेम विकता आनी एएमसी देखभाल करता, नवी वाड न्हय.
होय, आणि तोच मुजो निमणो विचार. जोर असा आसा तर वेवसायांनी आपल्या कस्टम सॉफ्टवेअराच्या फुडाराच्या गरजो कशे पुराय करच्यो, जे गरजो म्हणल्यार पयल्या कराराच्या व्याप्ती बाहेर व साधारण अपडेट्स पलतोडे आसात, तांची अवजण कशी करची.
बरोबर, म्हणजे खंय ती देखभालीची रेखा संपता.
आणि परत विकास, रिडेव्हलपमेंट व वॉर्ड बदलांची गरज सुरू जाता आणि त्याची तयारी कशी करची हो एक प्रश्न दरेका व्यापारप्याने विचारूंक जाय.
खरें.
ह्या खासेल्या नेम आणि कायद्यांचेर आमचे हे उलोवपण हांगा सोंपता. आमच्या बरोबर असल्या त्याबद्दल देव बरें करूं.
देव बरें करूं.
Thank you for watching this video. If you like this, please follow, like, share, and subscribe.